आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बार्शी-कुर्डूवाडी रोडवरील बायपास चौकात सकाळी साडेदहा वाजता भीषण अपघात झाला असून या अपघातात तेरा वर्षीय श्रावणी रणजित उबाळे हिचा मृत्यू झाला, तर संदीप उबाळे वयवर्ष सदतीस आणि रणजित उबाळे वयवर्ष अडतीस हे दोन भाऊ गंभीर जखमी झाले. एस टी बसच्या जोरदार धडकेमुळेच हा अपघात घडला. चिंचगाव तालुका माढा येथील संदीप उबाळे हे त्यांचा भाऊ रणजित आणि पुतणी श्रावणी यांच्यासह मोटरसायकलवर एम एच पंचेचाळीस वाय अठरा एक्क्याण्णव बार्शीला भगवंत दर्शनासाठी निघाले होते. संदीप मोटरसायकल चालवत होते. मध्यभागी श्रावणी आणि पाठीमागे रणजित बसले होते. कुर्डुवाडी बायपास चौकात पाठीमागून येणाऱ्या एस टी बसनं एम एच चौदा बी टी एकवीस एक्क्याण्णव त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. त्यामुळे तिघही रस्त्यावर कोसळले. बसचे चाक श्रावणीच्या पोटावरून गेल्यानं तिला गंभीर दुखापत झाली. संदीप आणि रणजित यांच्या हातापायांना आणि तोंडाला जखमा झाल्या. स्थानिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीनं तिघांना बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच श्रावणीचा मृत्यू झाला. संदीप आणि रणजित यांच्यावर उपचार सुरू आहेत. मोटरसायकलचे अंदाजे पंधरा हजार रुपयांचं नुकसान झालंय. अपघातास कारणीभूत ठरलेल्या बस चालकाचं नाव देविदास परशुराम खंडेभराड, राहणार पिंपळगाव, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा असं आहे. संदीप यांच्या फिर्यादीनुसार चालकानं भरधाव आणि बेफिकीरपणे बस चालवल्यानं हा अपघात घडला. बार्शी पोलिसांनी चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. संदीप पिकअप चालक आणि रणजित शेती यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह संयुक्तपणे चालतो. या अपघातानं कुटुंबावर मोठा आघात झाला असून गावात शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.